मंडळी नमस्कार. खिल्लार शेतकऱ्यांची शान यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. कारण का माणसाचं आयुष्य सध्याच्या काळामध्ये खूप कमी आहे आणि ह्या कमी आयुष्यामध्ये आपल्याला बरंच काही वाचवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या आयुष्याची चव समजून घ्यायची आणि ह्या आयुष्यामध्ये ह्या आयुष्याची चव ही कशामुळं वाढणार आहे, कोणामुळं वाढणार आहे, हे जर तुम्हाला खरंच जातीनं, बारकाईनं आणि समजून घ्यायचं असेल तर ह्या खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलसोबत कट्टर राहावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला खिलारसोबतसुद्धा कट्टर राहावं लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमचं हे या काळातलं, या जन्मातलं मिळालेलं आयुष्य हे तुम्ही वाढवू शकता. तर त्यासाठी एकमेव पर्याय म्हणजे जातीवंतपणे, कट्टरपणे खिल्लार संगोपन करता होणे. त्यानंतर या गोष्टीला सुरुवात करायचं असेल तर प्रथम तुम्हाला खिल्लार गाईला सांभाळण्याची मनाची तयारी करावी लागेल आणि त्यासाठी खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलच्या सोबत कट्टर राहून सदस्य होऊन यातली प्रत्येक बारीक गोष्ट एकाग्रतेने आणि एकनिष्ठतेने प्रत्येक गोष्ट तुम्हाला समजून घ्यावी लागेल आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यातला वेळ खर्च वाचला जाईल आणि कमी वेळात कमी खर्चात मिळालेला जो अनुभवाचा साठा आहे तो अगणित साठा असू शकणार आहे आणि तो साठा तुमच्या कितीतर पिढ्यांना वाचवू शकणार आहे. बऱ्याच संकटातून, बऱ्याच प्रश्नातून आणि बऱ्याच मार्गातून तो मार्ग काढून देणार आहे खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल. तर मंडळी, प्रत्येकाला एक वाटत असतं की खरंच एखाद्या गोष्टीची मूळ स्वरूपाची किंवा एखाद्या गोष्टीची नैसर्गिक स्वरूपाची एखादी व्हिडिओ असावी किंवा आम्हाला समोर गेल्यानंतर जसा दिसतो त्या पद्धतीनं आपल्याला दिसावा असं प्रत्येकाला वाटत असतं. त्याच प्रमाणात निजामपूर तालुका, सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी मूळ सिद्धापूर खाणीच्या मूळ स्वरूपाच्या तांडोरच्या राजाचा मुलगा जो शंभू आहे, ज्या वासराला, ज्या बैलाला मी लहानपणापासून वाढत्या वयाला चढतं रूप हे वाक्य लिहिलेलं आहे किंवा हे वाक्य मी दर्शवलेलं आहे, तर ते आज आपल्याला बघायला मिळते आणि या बैलाची वासर पडायला सुरुवात झालेली आहेत मंडळी. त्यानंतर या बैलाला या चार दाती वयामध्ये जे रूप पाहिजे ते रूप आलेलं आहे. म्हणजे चवीचा चित्रा कोसा, शरीर बांधा घोड्यासारखा, चाल घोड्यासारखी, छातीबाज, पायाला डाग, छातीला डाग, गळ्याला डाग आणि मांडीला डाग आणि कपाळावरती डाग. डाग म्हणजे कोशा कलरचे डाग आणि मधला प्लेन भाग म्हणजे मागचा चौक अगदी घोड्यासारखा आणि सिद्धापूर खाणीची वशिंड, सिद्धापूर खाणीचा तोरा, तोंडाची नळी किंवा शेपूट गोंडा काळा. तर मंडळी, जे पाहिजे तो कलर, ज्या पाहिजे त्या गोष्टी या बैलामध्ये आलेल्या आहेत आणि सरळ पद्धतीने सुद्धा अनुभवू शकता. त्यासाठी ही व्हिडिओ केलेली आहे. धन्यवाद.